आणि याच्यासाठी मला जेवढा मला माझ्याकडून एफर्ट होता तेवढा त्यांनी केला. मी कधी अजून पक्ष सोडला नाही. माझे पक्षश्रेष्ठींची मी अजून पक्ष सोडला नाही. म्हणून मी रिकामा माणूस. मी सभागृहात जाणार, आमचा अध्यक्ष जाणार आणि आम्ही 5 वर्ष ताकदनं शहराचा विकासाचं काम करू. इतर निवडणुकांसाठी मी बाइंडिंग नाही आणि हे
म्हणजे वेळोवेळी हे जे सांगत तुम्हाला आम्ही सांगूच, पण आज मी खऱ्या अर्थानं या पॅनलचं यश आणि खऱ्या अर्थानं चांदूरकरांचं यश आहे. चांदुरामध्ये एक टीम पाहिली होती जी त्या सातत्यानं भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांवर अंकुश करतील. त्यांचा खूप खूप आभार. अनुपमाजी तिवारी, त्यांचे दीर, त्यांची सून सारिकाजी तिवारी यांनीही, सारिका अभिजित तिवारी यांनी मोठं मन दाखवलं आणि सातत्यानं जवळपास 5-6 दिवसांचा प्रचार प्रसार सुरू होता. त्यांनी ती आज पक्षासाठी, आपल्या पॅनलसाठी आणि चांदूरच्या विकासासाठी एक पाऊल पुढे येण्याचं धाडस दाखवलं, म्हणून मी त्यांचाही आभार व्यक्त करतो. इथून आमचा उदयमुख युवा नेतृत्व महेश राऊत याची चांदुरात युवकांचं चांगलं संघटन आहे आणि सातत्यानं चांगलं काम केलं. त्याची पण दोघांनी फार मेहनत घेतली मागल्या काळात. पण मी दोघांना आश्वासित करू इच्छितो, आपलं चांदूर हे तुमचं त्यागाचं कुठंच विसर उमेदवार पवन ठाकूर आहे, त्यांच्यासाठी अचल मसलकर यांनीही आज आपली उमेदवारी मागे घेतली, त्यांचाही मी आभार व्यक्त करतो. सातत्यानं या शहरात काहीतरी वेगळं व्हावं ही सर्वांची अपेक्षा होती आणि मी आपलं चांदूर त्या चार पक्षांचा पाठिंबा मंडळ असे पाच लोकांना जशा तिकीट वाटता येईल, 4 5 4 5 3 2 आणि 1 अशा समप्रमाणात आपण वाटला आणि एक सोशल इंजिनिअरिंग करण्याचा प्रयत्न आपण इथे केला. चांदुरात राहणाऱ्या प्रत्येक समुदायाला इथं आपण त्या 20 लोकांच्या, 21 लोकांच्या संधी दिलेली आहे. तर निश्चितच येत्या काळात चांदुराचं जे